नमस्कार मित्रांनो, lapandav या आजच्या भागामध्ये आपण पाहत असतो, इकडे मीनाक्षी म्हणत असते की गोळेवाल्याला त्या कलरमध्ये केमिकल मिसळायला मी सांगितलं होतं. मी हे सगळं मुद्दाम आपल्या सखीवरती यावं ह्यासाठी केलं होतं, कारण की मला असं वाटत होतं की जेव्हा तुम्हाला सगळ्यांना समजेल हे सखीनं केलं आहे तेव्हा तुम्ही सगळे तिला चाळीतून हाकलून द्याल आणि तिचा अपमान कराल, असं आता मीनाक्षीने हे सगळ्यांसमोर कबूल केलेलं असतं. तेव्हा मात्र तिथं असलेली बाई म्हणजे आपल्या परीची आई म्हणत असते, काय गं बाई आहेस का काय गं तू, काय केलंस तू, तुला समजतं का, असं ना ते परीची आई आता मीनाक्षीवरती चिडलेली असते. काय गं तू पण एक आई आहेस ना, तुला पण पोरं बाळं असतील ना, असं कसं केलंस तू. त्याचबरोबर दुसऱ्या काकू म्हणत असतात की आमच्या पोरांच्या जीवाशी खेळेस तू, तुला लाज वाटली नाही का. असं हे सगळं ऐकताना मात्र मीनाक्षीला खूप वाईट वाटत असतं. त्यावरती त्या बायका म्हणत असतात, आता शांत बसायचं नाही, आता हिला आपण पोलिसांच्या हातामध्ये द्यायचं. आता सगळ्या बायका दंगा करायला लागल्यानंतर इकडे मात्र कान्हा मनामध्ये विचार करत असतो की मीनाक्षी काकू असं करणं शक्यच नाही, हे कारण की ह्या सगळ्याच्या पाठीमागे सरकार आहे हे मला माहीत आहे, पण त्यांनी आता बळीचा बकरा मीनाक्षी काकूंना केलेला आहे हे आता कान्हाच्या लक्षामध्ये आलेलं असतं, पण तो तिथं काहीच बोलत नसतो. इकडे मात्र मीनाक्षी काकूंनी मान खाली घातलेली असते आणि त्यानंतर आपण पाहतो काय इकडे सगळ्या बायका जोरजोरात ओरडत असतात की हिला आता पोलिसांच्या ताब्यात द्या. त्यावरती मात्र आता यावरती म्हणत असते आपली सखी, काय मीनाक्षी काकू हे तू सगळं केलंस आ, का गं, मी तुला काय समजलं होतं, तू काय निघालीस, फक्त ह्या चाळीतून मला बाहेर काढण्यासाठी तू ह्या लहान मुलांच्या जीवाशी खेळलीस तू. ही मीनाक्षी काकू जी रामाचा पाळणा स्वतः सजवते, कृष्णाचा पाळणा म्हणते, दरवर्षी लहान मुलांना डोनेशन देते, ही मीनाक्षी काकू अनाथ मुलांच्या बरोबर बर्थडे सेलिब्रेट करते, ती ही मीनाक्षी काकू हीच आहे का? ही तीच मीनाक्षी काकू आज या लहान मुलांच्या जीवावरती उठलेलं आहे का? मीनाक्षी काकू तुला का कळायला नाही? असं बोलल्यानंतर त्या बाकीच्या बायका बोलत असतात की लाज वाटली पाहिजे या बाईला, लाज वाटली पाहिजे, ही बाई ना कुणाचीच आई होऊ शकत नाही, असं बायका बोलायला लागलेल्या असतात. आता मात्र आपण पाहतो काय सरकारने ठरवल्याप्रमाणे ह्या बायका बरोबर शिवाशाप द्यायला लागलेल्या असतात. त्या बायका बोलत असतात की जगात कुणाला सुद्धा असली आई मिळू नये अशी आम्ही देवापुढे प्रार्थना करतो. आणि त्यानंतर ती बाई बोलत असते की काही नाही, तुला कधी कधीसुद्धा आईचं सुख मिळणार नाही, कधीच तू आई होऊ शकणार नाही, असं त्या बायका हात घासून ना तिच्याशी बोलत असतात. आता हे सगळं ऐकताना मात्र मीनाक्षीला खूप वाईट वाटत असतं. आणि आता त्या बायका बोलत असतात की तुला ना आमचा शाप लागेल शाप. आता हे सगळं ऐकून मात्र मीनाक्षीच्या डोळ्यातून पाणी येत असतं. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे सरकार आरशामध्ये पाहत असतात आणि म्हणत असते की मीनाक्षी काय गुणगुणत होते, बरं जाऊन दे, जे काय गुणगुणत होते खरं छान गाणं म्हणते, पण काय ना आता लवकरच तिच्यावरती ना नाचण्याची वेळ येणार आहे असं म्हणत असते. तेवढ्यातच आता सरकारचा फोन वाजलेला असतो. आता तो सरकार फोन घेत असते आणि तिकडून ती व्यक्ती बोलत असते.
आणि आता तिकडून सरकारला सांगितलं जात होतं की सरकार, एक पण लीड पडली नाही. असं बोलल्यानंतर सरकार फोनवरती म्हणत असते, काय असं कसं काय होऊ शकतं, हे कसं काय झालं? तर यावरती तो माणूस म्हणतो की हो, तर माहिती आहे का तुम्हाला, रात्रीचीच एक डॉक्टरांची टीम आली आणि त्या डॉक्टरांनी सगळ्या मुलांच्यावरती उपचार केलं, पण त्या डॉक्टरांना कोणतं ती व्यक्ती घेऊन आली होती. मग इकडे तो म्हणत असतो की त्या व्यक्ती काय झालं माहिती आहे का, आणि रात्रीच त्या डॉक्टरनी सगळ्या मुलांची ट्रीटमेंट केली आणि ते डॉक्टर सगळे रात्रीच निघून गेले, त्यामुळे एक पण लीड पडली नाही, सगळी मुलं सुखरूप आहेत. असं बोलल्यानंतर इकडे सरकार बोलत असते, हे कसं काय झालं? तर त्यावरती तो व्यक्ती म्हणत असतो की तुम्ही सगळे डॉक्टर इथे येणार नाही त्याची सोय केली होती ना, मग काय झालं कसं झालं माहीत नाही, पण डॉक्टरांची टीम रात्री आली होती आणि तो एक व्यक्ती घेऊन आला होता आणि सगळी मुलं सुखरूप आहेत. मग त्यावरती मात्र सरकार विचारते, ते पैशाचं काय? मग तो म्हणतो काय माहीत नाही कोणी केलं. आता मात्र इकडे सरकार विचार करत असते, कोण असेल ती व्यक्ती आणि कोण घेऊन गेले असेल ना डॉक्टरांना, मी तर सगळे डॉक्टरांना तिथे पोहोचणार नाही त्याची सोय केली होती, मग असा कोण व्यक्ती आहे तो घेऊन गेला तिथे डॉक्टरांना, ह्याचा विचार आता सरकार करत आहे. इकडे आपण पाहतो काय मीनाक्षी मात्र सगळ्यांचे हात जोडून माफी मागत असते. आता मात्र त्या बायका म्हणत असतात की काही नाही, तुला काहीच माफी मिळणार नाही, चल तुला पोलिसांच्या हातामध्ये देतो. असं करून ना सगळ्या बायका तिला हाताला धरून ना वडत अक्षरशः नेत असतात. आता ते पाहून मात्र कानाला वाईट वाटत असतं. त्याचबरोबर मात्र इकडे सखी मनामध्ये विचार करत असते, हीच मीनाक्षी काकू आहे का, खरंच ही मीनाक्षी काकू आहे का, ती माझा एवढा तिरस्कार करते का, असा ती विचार करत असते आणि रडत असते. तेवढ्यातच मात्र बाकीची मुलं ना आता इकडे सखीकडे पाहत असतात आणि रडत असतात. आणि तेवढ्यात आता परी खॉटवरनं उतरून येते आणि म्हणत असते, टीचर. आणि आता काय होतं, परी ना आपल्या टीचरच्या डोळ्यातले अश्रू पुसत असते आणि बोलत असते, तुम्ही रडू नका. असं करून ना सगळीजण मुलं एक एक करून आता सखीला मात्र मिठी मारत असतात आणि रडाही लागलेले असतात. आता ते पाहून मात्र चाळीतल्या सगळ्या लोकांना म्हणजे मावशी, जानू ह्या सगळ्यांना खूप बरं वाटलेलं असतं की आता सखीची ही मुलं परत तिला परत भेटलेली आहेत आणि हा राग मात्र कायमस्वरूपी गेलेला आहे. कारण की जो झाला होता गैरसमज हा सगळ्यांच्या लक्षामध्ये पटकन आल्यामुळे मात्र सगळी मुलं आता सखीला एक एक करून मिठी मारत आहेत आणि सगळी हसतही आहेत, कारण की त्यांचं त्यांच्या टीचरवरती खूप प्रेम आहे. आणि आता सखीलाही खूप बरं वाटत होतं, कारण की आपल्याबद्दल जे सगळ्यांचा राग होता सगळ्यांच्या मनात तो निघालेला आहे. पण तिला वाईटही तेवढंच वाटत आहे की खरंच आपल्या मीनाक्षी काकून हे सगळं केलं का. त्यानंतर आपण पाहतो का इकडे जानू, मावशी सगळे लक्ष देऊन एवढे प्रेमाने पाहत असतात की बरं झालं ना हे सगळं झालं, नाहीतर थोड्या वेळपूर्वी सखीला आपल्या चाळीतून हाकलून देण्याची पूर्णपणे सोय झाली होती आणि आता देवकृपा करून हे सगळं इथंच थांबलेलं आहे. आणि आता सखीवरती जो आरोप झाला होता तो बाजूला झालेला आहे. पण पात्र पाहतो काय सखीच्या डोळ्यातून पाणी यायचं काय थांबलेलं नसतं, कारण की तिच्यासाठी हा प्रसंग खरंच खूप वाईट होता. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय आता मीनाक्षीला सगळ्या बायका ओढत घेऊन निघाल्या होत्या. तेवढ्यातच आता कान्हा पाठीमागे येतो आणि कान्हा बोलत असतो, सोडा तुम्ही त्यांना. असं बोलल्यानंतर त्या बायका बोलतात, कान्हा तू हे म्हणतोयस? तर कान्हा म्हणतो, हो मी म्हणतोय तुम्हाला, माझ्यासाठी सोडून द्या एकदा, माझं ऐकणार नाही का तुम्ही? असं बोलल्यानंतर त्या बायका तिला तिथं सोडतात आणि जातात.
तर यावरती मात्र कान्हा म्हणत असतो मीनाक्षीला, खरंच मला तुमचा राग येत नाही, पण मला तुमची दया येत आहे. जो गुन्हा तुम्ही केलाच नाही त्याची शिक्षा तुम्ही भोगत आहात. आता मीनाक्षी खरंच मान खाली घालून रडत असते. तर यावरती कान्हा म्हणत असतो, मला सगळं माहीत आहे, हे तुम्ही केलेलं नाही, तर तुम्ही केलेलं नसता हे सरकारनं सगळं तुमच्यावरती आणलेलं आहे, हे सगळं मला कळतंय आणि तुम्ही आता इथून निघून जा, कारण की ह्या लोकांचा खूप वाईट राग आहे आणि तो राग तुम्हाला सोसणारही नाही. त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि परत कधीही या चाळीमध्ये येऊ नका, असं आता इकडे कान्हाने सांगितलेलं असतं मीनाक्षीला. आता मीनाक्षीला काही बोलता येत नसतं, कारण की तिला एवढं रडू येत असतं आणि तिने जे शिव्याशाप ऐकले होते एका आईकडून त्याचं तिला खूप वाईट वाटलेलं असतं. आता त्यानंतर आपण पाहतो काय, इकडे मीनाक्षी गाडीमध्ये बसून जाते तेव्हा मात्र कान्हा म्हणत असतो की सरकार, हे तुम्ही केलं ते बरोबर केलं नाही. तुम्ही आता ह्यावेळी माझ्या चाळीतल्या मुलांच्या जीवावरती तुम्ही आणलं, ही तुमची आणि माझी आपल्या दोघांच्या राजकारणाच्या पलीकडे हे गेलं, हे आपल्या गेममध्ये बसत नव्हतं आणि आता हे वेगळंच झालेलं आहे. आता माझं पर्सनल रूप तुम्ही बघितलेलं पाहिजे, तुम्ही आता माझ्या पर्सनल ह्याच्यावरती गेला असा. आता आपल्या जे होणार आहे त्याच्यामध्ये जी काही युद्ध चालले आहे त्याला चांगलीच धार लागलेली आहे. सरकार, समजलं का तुम्हाला? आता तुम्ही माझ्या चाळीतल्या मुलांच्या जीवावरती उठला ना, मग आता आपल्यामध्ये जे काही चाललेलं आहे त्याला चांगलीच धार लावून घेतलेली आहे तुम्ही. यानंतर आपण पाहतो का इकडे मात्र चाळीतल्या बायका आता सखीजवळ आलेल्या असतात आणि सखीचे हात जोडून माफी मागत असतात, आमचं चुकलं, आम्हाला माफ कर, आम्ही तुझ्यावरती नको ते आरोप केले, असं बोलून सगळ्या बायका तिचे हात जोडून माफी मागत असतात. आता मात्र हे चालू असताना मावशी तिथे येते आणि मावशी म्हणत असते की मी तुम्हाला सांगितलं होतं ना की सखी असं कधीच करणार नाही म्हणून, मला तिचा पूर्णपणे विश्वास होता. तुम्ही तिच्यावरती नको ते नको आरोप केले, घाणेरडे आरोप केले, असं करताना तुमच्या मनामध्ये जरासुद्धा आलं नाही का तिच्याबद्दल? यावरती मात्र परिचाई म्हणत असते की मावशी चुकलं आमचं, खरंच वेळच तशी आली होती. मग यावरती मावशी म्हणत असते, वेळच सगळे ठरवत असताना कोण आपलं कोण चुकीचं, वेळेवरती सगळं ठरत असतं, असं आता मावशी सगळ्यांना खडसावून बोलत असते. आणि इकडे मात्र सखीला वाटत असतं की मावशीने जाऊन दे, आता त्यांना तसं बोलायला नको. मग सखी म्हणत असते, मावशी त्यांना बोलू नका. आणि त्यानंतर त्यांचे हात खाली घेते आणि सखी म्हणत असते, माफी नका म्हणू, तुम्ही जे केलं ना ते योग्यच केलं, म्हणजे मी जरी तुमच्या जागी असते ना तेही तेव्हा मीही तेच केलं असतं ना हो, कारण की तुम्ही हे बोलत नव्हता, कारण की तुमच्यातली आई हे सगळं बोलत होती. तर ती म्हणत असते की एक आई आपल्या मुलांसाठी काय करते, करू शकते हे चांगलं मला माहीत आहे आणि तुम्ही माफी मागू नका, उलट वाटलं तर मोठ्या मनाने मलाच माफ करा, कारण की माझ्या घरातल्यांच्यामुळे आज तुमच्यावरती ही अवस्था आलेली आहे, असं बोलून आता सखी हात जोडून सगळ्यांची माफी मागत असते आणि रडत असते. त्यावरती मात्र बायका म्हणत असतात, नको सखी रडूस तू, नको बाई रडू, असं करून मात्र सखीनं जोडलेले हात आता त्या बायका हातात खाली घेतात आणि तिला आता जवळ घेऊन मिठी मारून समजावून सांगत असतात की नको बाळा तू रडूस, तुझी यामध्ये काही चुकी नाही. आणि सखीला मात्र वाटत होतं की खरंच माझ्या घरच्यांच्यामुळे आज ह्या लोकांच्यावर ही अवस्था आली आहे आणि मीच माफी मागणं योग्य आहे. त्यानंतर मात्र सखी मनामध्ये विचार करत असते की खरंच मीनाक्षी काकू हे करू शकते का? आणि मीनाक्षी काकूनं हे सगळं केलं असेल तर घरच्यांना सगळ्यांना, परशू काका, गौतम काका ह्यांना माहीत असेल का ह्या सगळ्या गोष्टी, असं ती मनामध्ये विचार करत असते. आणि आता इथे मात्र मावशी तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय गौतम विचार करत असतो, काय झाले मला समजतच नाही, सखीला काय सांगू का नको मला हे समजत नाही. आत्तापर्यंत असं कधीच झालं नाही, पण काय करायचं, ती आता अडचणीमध्ये पण आहे ना. आणि काय असं आहे ना, ही वहिनीविरुद्ध माझ्याकडे ठोस पुरावा पण काय नाही, का बरं ही वहिनी अशी वागत असेल असा गौतम विचार करत असतो. आणि त्या विचारामध्ये तो ड्रिंक करत असतो. त्यानंतर मात्र त्याच्या ह्या विचारामध्ये करत असताना तेवढ्यातच त्याची बायको येते आणि तिथं त्याला काय लागलेलं सामान आणून देते, पण ती मात्र त्याच्यावरती चिडलेली असते. आणि ती बोलत असते, काय रे तुला लागणार आहे हे सगळं आणून दिले बघ, तुला लागतात ना ह्या सगळ्या गोष्टी, ते तुला आणून दिले, समजलं का? आणि काय रे तू सकाळ सकाळ परत हे सुरू केलंस, हां बरोबर आहे असं मला वाटते. आता सरकारनं परत तुझं बटन दाबलेलं दिसते, त्यामुळे ही तुझी नाटकं सुरू झालेलं आहे. त्या पण ही सगळं बडबडत असताना मात्र त्याच्या डोक्यामध्ये एकच काहोर चालू होतं की हे नक्की काय विषय आहे, ही डोळ्यात लेन्स वगैरे घालते त्याचा नक्की काय विषय आहे, ह्याचाच विचार गौतम करत असतो. ती म्हणत असते, तरी मी तुला सांगितलं होतं ना तिच्या विरोधात जाऊ नको, तिच्या वाटेला जाऊ नको, तुला माहिती आहे का ती नागिन आहे, ती नागिन, समजलं का, तिला हलक्यात घेऊ नकोस तू, नागिन आहे म्हणल्यानंतर ती फणा काढणारच ना, का तुला समजत नाही, तिच्या विरोधात अजिबात तू जाऊ नकोस, असं आता ती गौतमला सांगत असते. ही असं सगळं बडबडत असताना मात्र तिकडे ती म्हणत असते, तुला अजून एकदा सांगते, तिच्या वाटेला जाऊ नको, तिच्या नादी लागू नको, असं बोलून ती तिथून निघाली असते. पण गौतम विचार करत असतो, काय म्हणू या बाईला, नक्की मला हिचं कळतच नाही, ती नक्की त्या सरकारच्या मिंद्यात आहे का, का त्या सरकारचा रागराग करते, हेच मला समजत नाही. आता तो एवढं सगळं ती बोलून गेली त्यावर ती एकही शब्द बोललेला नसतो. आता ती तिथून निघून गेली तरी त्याचं काही लक्ष नसतं. आणि तो इकडे मात्र तोच विचार करत असतो की काय मी करायला, कसं तिच्या विरुद्ध ठोस पुरावे आणू. आता मात्र मस्त की चाळीमध्ये सगळे आनंदामध्ये खायला लागलेले असतात. त्यावरती मात्र आता परी विचारते, टीचर ह्या भाताला काय म्हणतात? तर यावरती तिला माहीत नसतं. मग आजी म्हणतात सर याला गुरगुट्या भात म्हणतात. तर यावरती मग परी म्हणते, मग याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? मग त्यावरती आता सखी म्हणत असते, त्याला काय म्हणतात का स्मूथ अँड ओव्हरकुक्ड राईस असं म्हणत असते, कारण की तिनं असं काय तर ट्राय केलेलं असतं उत्तर देण्याचं गुरगुट्या भाताचं. आता मात्र सखीनं सांगितलं की स्मूथ ओव्हरकुक राईस असं म्हणल्यानंतर इकडे आपला कान्हा म्हणत असतो, काही नाही मज्जा नाही आली बरं का, काय ते कसं वाटतं ना ऐकायला स्मूथ ओव्हरकुक राईस, गुरगुट्या भात ऐकायला कसं वाटतंय, भारी वाटतं का नाही, असं वाटतं ऐकलं तरी पोट भरलं असं वाटतं है नाही, असं म्हणल्यानंतर सगळे हसायला लागलेलं असतो. मग आता त्यावरती आता कान्हा म्हणत असतो, बरं मला तुम्ही सांगा की डाळ भाताला काय म्हणतात? तर यावरती ती म्हणते त्यात काय, त्याला म्हणतात काय, एवढं तुला माहीत नाही कान्हा? मग ते म्हणते सोप्पं आहे, डाळ राईस म्हणतात. असं म्हणल्यानंतर इकडे कान्हा म्हणत असतो, बरं मग तुम्ही मला सांगा, हे बघा असं सांगा, वरण भात मीठ लिंबू लोणचं ह्याबद्दल सांगा. असं बोलल्यानंतर इकडे ती सांगण्याचा ट्राय करत असते. तर इकडे कान्हा बोलतो, नाही नाही सांगायचं पण ते सगळं फील आलं पाहिजे बरं का सांगताना. असं म्हणल्यानंतर इकडे सखी तयारी रागाने बोलत असते. बरं त्यानंतर मग कान्हा म्हणतो, एक काम करा, मी ना तुम्हाला 5 शब्द देतो, ते मला तुम्ही सांगा.
पण सांगताना सांगायचं की 5 शब्द जे सांगणार त्याचा विथ फील तुम्ही अर्थ सांगायचा आणि जर तुम्ही सांगितलं तर मी तुम्हाला मानलं बरं का, असं आता कानानं चॅलेंज दिलं आहे आता सखीला. खरकटं, उष्ट, मिसळची तर्री, हां, डबा बाटली आईस पैस आणि सगळ्यात महत्त्वाचं येळकोट येळकोट जय मल्हार. सांगा आता. आता कान्हा असं बोलल्यानंतर मात्र सगळी लोकं हसायला लागलेले असतात आणि मात्र सखी त्याच्याकडे रागाने पाहत असते. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे मात्र सरकार टेन्शनमध्ये आहे, असं कसं झालं, असं कसं होऊ शकतं, सगळी मुलं कशी जिवंत राहू शकतात असं त्याचा ते विचार करत असते. इकडे परशु म्हणत असतो, सरकार तुम्ही ना आज मीनाक्षीच्या बाबतीमध्ये जरासं लिमिट सोडूनच असं म्हणल्यानंतर इकडे ती म्हणते, सरकार मी तर काय करू ना भाऊजी, तिनं तिचं काम चोख केलं असतं तर मी हे केलंच नसतं ना. अहो भाऊजी, तिच्या एका चुकीमुळे आपलं डील कॅन्सल झालं. ओ भाऊजी, बिझनेस डील कळते का तुम्हाला, आपल्याला लोकांचे पगार काढायचे होते ना, म्हणून हे सगळं झालं ना. एवढं मोठं एम्पायर आहे आपलं, कामत एम्पायर, त्याच्यासाठी स्टेटस जपायला लागतो, पैसे खर्च करायला लागतात, त्याच्याकडे हात दाखवून वर खाली भरते, जे एक्सपेन्सेस आहेत ते सगळे आपल्याला करावे लागतात ना, त्यासाठी पैसा लागतो ना आपल्याला. आता मात्र सरकारने दाखवून दिलं होतं की कशासाठी पैसे लागतात आणि तुझ्या बायकोमुळे कसा बिझनेस डील कॅन्सल झाला म्हणून हे सगळं झालं. तेवढ्यातच आपण पाहतो काय गौतम आता ड्रिंकचा ग्लास आणि शेंगदाणे घेऊन तिथं आलेला असतो. त्याला पाहून मात्र इकडे आता सरकारने तोंड वाकडं केलेलं असतं आणि बोलत असते, वा, बॅक टू स्क्वेअर वन, hopeless असं आता गौतमला बोललेले असते रागामध्ये. आणि इथं मात्र गौतम सगळ्यांसमोर आता ड्रिंक्स घेऊन आलेला असतो प्यायला. त्यानंतर मात्र इकडे सरकार म्हणत असते आपल्या परशुला की भाऊजी तुम्हाला कळतंय ना काय आहे ना, सांगू का, मीनाक्षीनं जे केलं का नाही ते करायला काय म्हणतात, चूक नव्हती ती, कळालं का तुम्हाला, जी मीनाक्षीनं केली ती चूक नव्हती, it was a crime, समजलं का, म्हणूनच त्याची शिक्षा तिला भेटली, समजलं का, असं बोलून तिला टिचक्या वाजवत बोलत असे. ते मात्र आता गौतम तिकडे पाहत असतो की किती ॲटिट्यूडमध्ये कशी कशी घरातल्यांशी बोलते ते. आता मात्र गौतमचं लक्ष फक्त आणि फक्त ना सरकारच्या डोळ्यामध्ये आहे आणि त्याने बरोबर निशाणा धरला आहे तिच्या डोळ्याचा आणि त्याने जी प्लेट आहे शेंगदाण्याची ती उचलून हातामध्ये वर धरलेली आहे. आता तो बरोबर असं तिच्या डोळ्यासमोर, जसा तिचा डोळा आहे त्यासमोर बरोबर अशी त्याने प्लेट धरलेली असते आणि निशाणा धरून तो त्याचं काम करत असतो. इकडे मात्र सरकारचं लक्ष नसतं आणि ती फाईल घेऊन फाईलमध्ये काहीतरी काम करत असते. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे चाळीमध्ये आपली मावशी म्हणत असते, का रे कान्हा, का दमवतोयस ना त्या सखीला बिचारीला, आपल्या मुलांना इंग्लिश येत नाही म्हणूनच ती प्रयत्न करते ना त्यांना इंग्लिश शिकवते आणि तू का दमवतोयस असं म्हणल्यानंतर कान्हा मी म्हणतो, मी कुठं काय म्हणतोय, मी काय म्हणतोय माहिती आहे का की आपल्या मराठी भाषेमध्ये जी फील आहे का नाही ते फील इंग्लिशमधून येत नाही ना, असं मला म्हणायचं आहे, बाकी काय नाही का मावशी.
मग सखी म्हणत असते, बरं ठीक आहे, मी सांगते ते सांग बरं का. काय तुला सांगू का की जेव्हा कान्हा म्हणलेला असतो की मराठी शब्द जे बोलल्यानंतर फील येतं ते काही इंग्लिश बोलल्यानं येत नाही. म्हणून आता सखी म्हणते, बरं एक काम कर, मला तू सांग बघू, डॉक्टर म्हणल्यानंतर बरं वाटतं का वैद्य म्हणल्यानंतर बरं वाटतं? असं बोलल्यानंतर मात्र आता त्याचं तोंड बंद झालेलं असतं. कारण की जसा तो म्हणला होता काही गोष्टीमध्ये फील मराठीमधूनच येतं, तसं आता सखीनं त्याला दाखवून दिलं होतं. आणि दुसरी गोष्ट सांग मला, तू जे म्हणतोस मी शर्ट पॅन्ट घातला ते म्हणायला बरं वाटतं का कुर्ता पायजमा घातला म्हणायला बरं वाटतं सांग बघू. असं म्हणल्यानंतर आता बाकीची सगळी मात्र आता कानावरती हसायला लागलेले असतात. आता मात्र सखी असं बोलल्यानंतर सगळ्या बायका म्हणत असं, हां कान्हा आता बोल बघू तू, आता काय आहे का तुझ्यावर बोलायला? असं बोलल्यानंतर कान्हा म्हणत असतो, तुम्हाला सांगा मला, गाभोळलेली चिंच म्हटल्यानंतर जसं आपल्या तोंडाला पाणी सुटतं तसं आहे का इंग्लिशमध्ये एखादा शब्द, असं बोलत असतो. बरं कान्हा आता तू मला सांग, हां, तू तुझ्या बायकोला कॅन्डल डिनरला घेऊन जाशील का तू रात्रीतल्या अंधारातल्या मेणबत्तीच्या उजेडात जेवणाला घेऊन जाशील, सांग बघू. आता असं बोलल्यानंतर मात्र कानावरती सगळी हसत असताना मात्र तिकडे आपण पाहतो काय की मावशी तिथल्या काकू म्हणत असतात, किती गोड भांडतात रे तुम्ही दोघं, अशीच मस्तपैकी गोड भांडत राहा आणि तुमच्या दोघांच्या संसाराला कुणाचीही नजर लागू नये, असं आता तिथल्या बायका म्हणत असतात. ते ऐकून मात्र सखीला थोडंसं वियर वाटलं असतं, कारण की त्या दोघांच्यामध्ये तसं नातं काही नाही हे फक्त त्या दोघांनाच माहीत असतं. आणि त्यानंतर मात्र त्या बायका अशा बोलल्यानंतर इकडे मावशी म्हणत असते की कान्हा बास झालं बरं का, नको त्या बिचारीला तू छळ. त्यानंतर मात्र सखीला आठवत असतं की तिची आई लहानपणी असताना तिला कसं घास भरवत असते, तो जेव्हा कान्हा त्यातल्या छोट्या मुलाला घास भरवत असतो ते पाहून तिला सगळं ह्या गोष्टी आठवत असतात आणि ती मनामध्ये खूप दुःखी झालेली असते आणि रडतही असते. पण कान्हा त्यावरती म्हणलेला असतो, काही नाही गं मावशी, मी फक्त चेष्टा करतोय तिची, कसं आहे ना, जो नवरा बायकोची चेष्टा करत नाही तो नवरा कसला, असा तो म्हणलेला असतो. पण आपण पाहतो काही मात्र इकडे सखीचं लक्ष फक्त लहानपणी तिची आई तिला कसं खायला भरवत होते हेच फक्त तिला आठवत होतं. तिला आठवत असतं, आई म्हणत असते खा ना आता, खाल्लं नाहीस तर कशी स्ट्रॉंग होशील, असं करून हात करून दाखव बघू. तर यावर ती म्हणत असते नाही नाही काहीच नाही बघ हातामध्ये, खा बघू आता. तर ती म्हणत असते आई पुरे ना आता, नको आहे गं मला आता. आणि असं काहीतरी वेगवेगळं दाखवून तिला घास भरवत असते. त्यानंतर म्हणत असते बघ आता खाल्लंस की आता स्ट्रॉंग होणार आहेस बघ, असं बोलत असते. त्यानंतर परत दुसरा घास चारायचा प्रयत्न करत असते. त्यावरती मात्र आता ती म्हणत असते बास ना गाई आता नको म्हणल्यानंतर तिची आई तिच्या तोंडावरती हात फिरवत असते, बरं बाई बास म्हणतेस ना, असून दे. आता हे सगळं मात्र दृश्य सखीच्या डोळ्यासमोर पूर्णपणे उभा राहिलेलं असतं जेव्हा इथल्या लहान लहान मुलांना त्यांची आई घास भरवत असते. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे कामत हाऊसमध्ये, आणि त्यानंतर आपण पाहतो काय गौतम ना काय करतो, ते शेंगाचे फुलं ना बरोबर तिच्या डोळ्यासमोर फुंकर मारतो. त्यानंतर काय होतं, ते शेंगदाण्याची जी फुलं असतात ना आता ती सरकारच्या डोळ्यामध्ये जाते आणि त्यानंतर सरकार एकदम धडपडायला लागले असते, हातातली फाईल वगैरे खाली पडते आणि ती उठून उभा राहते. ते पाहून आता परशुलाही टेन्शन आलं होतं की आता काय होणार आहे, गौतमवरती मात्र चांगला जाळ निघणार आहे. पण सरकारला काय सुचायचं बंद झालं होतं आणि ती डोळा चोळत बसलेली असते आणि तिच्या लक्षात आलं नसतं की आपण लेन्स घातले आहे, त्यानंतर आपण डोळा चोळतोय. तिला एवढा त्रास होत असतो की ती उठून उभा राहते आणि आता डोळा चोळत असताना मात्र तिची लेन्स ती खाली पडलेली असते.
तेवढ्यातच मात्र आता गौतम उठून उभा राहतो आणि तो ती लेन्स त्याच्या लक्षामध्ये आलेली असते. त्यानंतर तो ती लेन्स उचलतो. इकडे मात्र सरकार डोळाही चोळत असते, बोलत असते, मूर्ख, तुला काय अक्कल नाही का, बिंडोक, असं म्हणत असते. त्यानंतर त्याने ती लेन्स उचललेली असते आणि हातामध्ये धरलेली असते. आता ते लेन्स पाहून मात्र परशु विचार करत असतो, ही लेन्स कोणाची आहे? तर यावरती आता परशु विचारत असतो, सरकार ही लेन्स तुमची आहे का? असं बोलल्यानंतर मनामध्ये सरकार विचार करायला लागलेले असते की आता जर ह्या दोघांना माझा डोळा दिसला तर ह्यांना एक डोळा ब्राऊन एक डोळा ब्ल्यू दिसेल, याचा तर ह्यांच्यासमोर माझं सत्य येईल काय, असं ती मनामध्ये विचार करत असते आणि तिने मात्र तो डोळा झाकून घेतलेला आहे. तिने अजूनही कोणाला सांगितलेलं नाही की हा विषय काय आहे, ही लेन्स माझीच आहे असं ती म्हणलेली नसते. पण इकडे परशुने डायरेक्टच तिला विचारलं होतं की ही तुमची लेन्स आहे का, इथं पडलेलं आहे ते. आता ह्या दोघांनाही संशय आलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे, गौतमला तर हे नक्कीच माहिती आहे की ही लेन्स ना तिचीच आहे, पण आता तिने तोंडानं कबूल केलेलं नसतं. तिने मात्र तो डोळा एकदम पूर्णपणे झाकून घेतलेला आहे आणि तिचा डोळ्याचा कलर त्या दोघांसमोर येणार नाही ह्या पद्धतीने तिने त्यावरती हात ठेवलेला असतो. त्यानंतर आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत की इकडे सरकारने विचार केलेला आहे, जोपर्यंत माझा जो प्लॅन आहे सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत माझं सत्य कोणासमोर येऊन देणार नाही आणि येऊन चालणार पण नाही, असं ती ती लेन्स हातामध्ये घेऊन बोलत असते. आणि त्यासाठी मला काय करायचं आहे मला चांगलं माहीत आहे असं तर सरकार स्वतःचीच आरशापुढे राहून बोलत असते. त्यानंतर आपण पाहतो का इकडे मात्र चाळीमध्ये आपला कान्हा म्हणत असतो की मला असं वाटतं की काल परवा जसं मी माझ्या आईबाबांच्या डोक्यावरती मांडीवरती डोकं ठेवलं आहे त्याच पद्धतीने मला असं वाटत आहे. असं म्हणतं तर या सखीमध्ये का तुझे तर आईवडील नाहीत असं बोलला होतास ना तू. आता यावरती कान्हा काय उत्तर देईल ते आपल्याला नक्कीच.